हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज आता आक्रमक झाला आहे. नांदेडच्या हिमायतनगर येथे बंजारा समाजाचा भव्य विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात बंजारा समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा नो आदिवासी म्हणून नोंद असल्याचा दावा देखील बंजारा समाजाने केला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी आता बंजारा समाज रस्त्यावर उतरला आहे. एस टी प्रवर्गात बंजारा समाजाचा समावेश करावा या मागणीसाठी नांदेडच्या हिमायतनगर येथे बंजारा बांधवांचा भव्य विराट मोर्चा निघाला होता. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने जी आर काढला. हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन हा जी आर काढण्यात आला होता. आता याच हैदराबाद गॅजेटच्या जी आरमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून उल्लेख असल्याचा दावा आता बंजारा समाजाने केला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज आता रस्त्यावर उतरला आहे. बंजारा समाजाने याच मागणीसाठी हिमायतनगर येथील परमेश्वर मंदिरापासून ते राष्ट्रीय महामार्गावरून हिमायतनगरच्या तहसील कार्यालयापर्यंत भव्य विराट मोर्चा काढला होता. या मोर्चात बंजारा समाजातील हजारो बांधव सहभागी झाले होते.
सर्वांना जय सेवालाल. आजचा हा हिमायतनगर तालुक्यातील बंजारा समाजाचा जो महामोर्चा आहे, या मोर्चाच्या निमित्त आहे गेली कित्येक वर्षापासून बंजारा समाजाची पारंपरिक मागणी आदिवासी समाजामध्ये विलीन करून त्यांना सवलती देण्यात यावी. आजपर्यंत हा समाज ह्या मागणी मागत आलेला आहे आणि या संदर्भात मोर्चे काढत आलेला आहे. तसेच हैदराबाद असेल, आंध्र प्रदेश असेल, या भागाचा बंजारा समाज आजही आदिवासीच्या सवलती घेतात. पण निजामकालीन राजवटीमध्ये हा मराठवाड्यातील पूर्वीचे पाच जिल्हे आणि आजचे आठ जिल्हे यांच्यामध्ये NANDED जिल्ह्यात नव्हे आठही जिल्ह्यातल्या बंजारा समाजावरती अन्याय झालेला आहे. जेणेकरून एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्यांच्यानंतर मराठवाड्याची निर्मिती झाली, परंतु बंजारा समाजाला आदिवासीच्या सवलती न मिळाल्यामुळे हा समाज आज एकोपा घेऊन एकवटलेला आहे. मित्रांनो, सांगायचं मध्ये अनेक समाजात आरक्षण मागतो या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये, परंतु जेव्हा कुठेही कागदोपत्री नोंद सरकारला मिळाले हवं, ती नोंद आता हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून मिळालेली आहे. म्हणून त्या अनुषंगानं आज हजारोच्या लाखोच्या समुदायानं बंजारा समाज, गोरमाटी समाज आज जागृत झालेला आहे. मी आपल्या वतीनं शासनाला विनंती करतो की समाजा समाजामध्ये भांडणं लावू नका, वेगळे वेगळे मोर्चे काढायला लावू नका. जर आमची दोन लाखाच्या वर त्या गॅजेटमध्ये नोंद आहे बंजारा लंबाडा नायकडा म्हणून, तर तात्काळ आम्हाला या महाराष्ट्राच्या मराठवाड्या भूमीतल्या सर्व बंजारा समाज आणि आमचे भाईबंद, आमचे नाते गोते महाराष्ट्रातील सर्व समाजाला एस टीच्या अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण द्यावं, जेणेकरून आमच्या मुलांचं, आमच्या लेकराबाळाचं भविष्याचं उज्ज्वल होईल. आमचे साधू संत महंत बंजारा समाजाचे अनेक नेते लढले, परंतु आज ती वेळ आलेली आहे. म्हणून माझी सर्व समाजाच्या वतीनं मागणी आहे, या मोर्चाच्या माध्यमातून, आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून की आम्हाला झुलवत न ठेवता जसं मराठा समाजासाठी तुम्ही तात्काळ जी आर अंमलात आणलात, त्याच पद्धतीनं बंजारा समाजाची कमिटी नेमावी आणि तात्काळ जी आर अंमलात आणून आम्हाला येणाऱ्या डिसेंबर महिन्याच्या पूर्व एस टीचं आरक्षण लागू करावं, जेणेकरून त्या आदिवासी बांधवाचं नुकसान होणार नाही. त्याच्यामध्ये वाढ करून, जास्तीच्या संख्येनं वाढ करून आम्हाला आमची हक्काची मागणी द्यावी, ही आज आमची कळकळीची मागणी बंजारा समाजाच्या वतीनं आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, आपण बी आमचे पाठीराखे व्हा आणि आमचा आवाज महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचावं असं या प्रसंगी आपल्याला निवेदन सादर करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय सेवालाल, जय सेवालाल.
आम्ही शासनाला निवेदन करत आहोत. पाठीमागे आम्ही निवेदन दिलं होतं. आता आम्ही मोर्चाच्या माध्यमातून आमच्या ज्या काही मागण्या आहेत ते शासनाला आम्ही जागृत करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आमची जे एस टी आरक्षणाची जी मागणी आहे ही आत्ताची नाही आहे, ही जवळपास सत्तर वर्षापासून आमची मागणी आहे. त्याबरोबरच जे क्रायटेरिया आहे निकष आदिवासीचे, तर आदिवासीचे जे पाच निकष आहे ते पाच निकष जो आमचा बंजारा समाज आहे ते पूर्ण करतो. परंतु आतापर्यंत काय होतं की आतापर्यंत आमचा समाज जागृत नव्हता, आमचा समाज संघटित नव्हता, आमच्या समाजाला काही कळत नव्हतं. आमचा समाज जो आहे जंगलामध्ये राहणारा, काबाड कष्ट करणारा, मेहनत करणारा आणि मेहनत करून जगणारा समाज, त्यामुळं आमचा समाज आतापर्यंत रस्त्यावरती आला नाही. आज समाजाला कळून चुकलेलं आहे की एका झुंडशाही शाहीसाठी किंवा काही संख्या दाखवल्याच्या नंतर शासन जर समजा हैदराबाद जी आर जर हैदराबाद गॅजेट जर लागत असेल लागत असेल तर मग बंजारा समाज जाणे कोणता पाप केलं की समाजाला न्याय देत नाही आहे. म्हणून विनंती आहे आम्हाला महाराष्ट्र शासनाला की आपण जे आहे बंजारा समाजाच्या बाबतीमध्ये येत्या हिवाळी अधिवेशनापर्यंत जर आम्हाला एस टीचं आरक्षण जर नाही दिलं तर आम्हाला परत.
झाली व ती चर्चा जी आहे ती एस टी आरक्षणाशी संबंधित आहे. जे मनोजदादा जरांगेंनी आंदोलन उभं केलं मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून चर्चा झाली आणि हैदराबाद गॅजेटच्या संदर्भातली मागणी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण हे दीड वर्षापूर्वी त्यांनी केली, लागू करा म्हणून सांगितलं होतं. आणि मग जेव्हा हैदराबाद गॅजेट जे लागू झालं मराठा आरक्षणाच्या संदर्भात, मग तो मराठ्यांना एक न्याय आणि गोर बंजारा बांधवांना दुसरा न्याय असं देता येणार नाही अशा पद्धतीची मागणी समोर आली आणि ती मागणी समोर आल्याच्या कारणामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा बांधव हा पेटून उठलेला आहे आणि म्हणून त्याचा परिणाम आज आपण आपल्या उघड्या डोळ्याने बघितलेला आहे. आणि त्या दृष्टीने विचार केला असता शेड्यूल ट्राईब या शेड्यूलचं जी काही पात्रता सांगितल्या गेलेली आहे संविधानाने, ती पात्रता किंवा वेगवेगळ्या आयोगाने जी निश्चित केलेली आहे ती पात्रता गोरबंजारा बांधव करत असताना सुद्धा आझाद भारताच्या एकोणऐंशी वर्षामध्ये विकासापासून गोरबंजारा बांधवाला वंचित ठेवण्याचं काम सत्तेत येणाऱ्या आणि जाणाऱ्या सरकारने केलं. आणि म्हणून प्राथमिकपणाने हा जो काही परिचय एक जनाक्रोश मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर गोरबंजारा बांधव देत आहे, तर त्याचा विचार केला असता सरकारने आता तात्काळ निर्णय घ्यावा. त्यांना एक खूप मोठी संधी आहे न्याय देण्याची आणि सामाजिक न्याय दिल्याशिवाय हा गोरबंजारा बांधव आता थांबणार नाही अशी असणारी भूमिका आहे.